हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत असाल. आणि बघा ना, आता ना सर्वीकडे म्हणजे बाहेर थोडंसं पडलं आणि मैत्रिणी भेटल्यात ना, एकच प्रश्न असतो, झाली का गं साफसफाई? आणि आपला नेहमीचा प्रश्न, नाही ना बाई, झालीच नाही. कारण साफसफाई असतेच अशी, म्हणजे आपण म्हणतो आता माझी बेडरूम, लिव्हिंग रूम, किचन सर्व सर्व झालं, पण तरी भरपूर अशी क्लिनिंग जी आहे ना अजूनही बाकीच आहे. त्यामुळे झाली बाई माझी साफसफाई असं उत्तर तर मी देऊ शकत नाही. तर बघा, हा जो बाहेरचा पॅसेज एरिया आहे ना, हा माझा क्लीन करायचा आहे. सोबत स्विच बोर्ड, बटन्स, पुन्हा गॅलरीज राहिल्या क्लीन करायच्या, दरवाजे राहिले पुसायचे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लॅट्रिन बाथरूम बरंचसं बाकी आहे आणि ते हळूहळूच आता होणार आहे, कारण एकाच दिवसात होतील असे भरपूर कामं मी केलेले आहेत. आणि बघा, ही नेमप्लेट तुम्हाला दिसत आहे, म्हणजे ही हँडमेड आहे, घरीच बनवलेली आहे, अगदी जुगाडू आहे. हा प्लायवूडचा एक तुकडा माझ्याकडे होता, त्याला ना MCLच्या मदतीने एक जी हुक असते ना ती लावली आणि त्यावर मस्त वॉलपुट्टीने डिझाईन केलेली आहे. खूप सुंदर बनली. ही माझी सेकंड आहे, म्हणजे दुसऱ्यांदा बनवली मी. यापूर्वीची पण खूप मस्त होती, पण ही बनवल्यानंतर ही जास्त आवडायला लागली, तर हीच हँग केलेली आहे सध्या तरी. आणि इथे ना दोन ट्यूबलाईट आहेत आणि त्यावर इतके सारे किडे येतात ना आता, आणि त्यामुळे ना खूप म्हणजे असं ते काळ्या किड्यांचा तुम्हाला माहिती आहे वास किती येत आहे. आणि मी बघा काय बघते आहे, तर या आमच्यासमोर जे शेत आहे ना, इतके सारे डिअर आणि रेनडिअर आलेले आहेत आणि मस्त त्यांचा खेळ चालू आहे, एकमेकांच्या मागे धावत आहे. आणि आता ना एक कुत्रं बहुतेक त्यांच्या मागे लागलं म्हणून ते पळून गेलेत. आणि या शेतात ना म्हणजे दररोजच आम्हाला डिअर, रेनडिअर सोबत मोर तर खूपच जास्त दिसतात. आणि ते काय म्हणतात त्याला, रोहिट, हां रोहिट असते ना, काय रोहिटे की रोहिट म्हणतात I think, ते पण असतात. म्हणजे खूप सारे जे ॲनिमल्स आहेत ना आम्हाला तिथे पाहायला मिळतात. आणि जाळं जे आहे सर्व काढून झालेलं आहे आमच्या फ्लोअरवरनं, म्हणजे 4 तर फ्लॅट आहेत, पण फक्त माझ्या बाजूला मोक्ष राहतो आणि समोरचे 2 आहेत ना, ते म्हणजे घेतलेले आहेत लोकांनी, पण तिथे ते राहत नाहीत. त्यामुळे जे काही हे क्लीन करायचं असतं ना ते मला एकटीलाच करायचं असतं, कारण मोक्ष छोटा छोटा असल्यामुळे ना अश्विनी हे सर्व करू शकत नाही. आणि त्यामुळे मग सर्व साईडचं ना मी जाळं वगैरे काढून इथे झाडून घेत आहे.
खूप जाळं होतं आणि ते दादा येतात, त्यांचं ते काम असतं जाळं वगैरे काढणं, पण ते फक्त झाडून जातात आणि ते म्हणजे वरची वगैरे काही क्लिनिंग जी आहे करत नाही. आणि बघा हे प्लांट बाहेर ठेवलेलं असतं ना, यावर खूप धूर बसलेली असते. आणि प्लांट तुम्हाला हेल्दी हवं असेल ना तर त्याला आठवड्यातून एकदा तरी ना तुम्ही मस्त असा बाथ देत जा, आंघोळ घालत जा, त्यामुळे असली नसली ना सर्व जी धूर आहे ना निघून जाते आणि प्लांट्स जे आहेत ना रेस्पिरेशन व्यवस्थित करू शकतात. आणि त्या पानांची शाईन बघा तुम्ही, आधी इतके डल झाले होते ना खरं सांगते, आणि आता काय मस्त असे शाईन करत आहेत. त्या तुम्ही स्प्रे बॉटलनीसुद्धा म्हणजे क्लीन करू शकता किंवा कपड्यानेसुद्धा, पण जेव्हा आपण अशी आंघोळ घालतो ना झाडाला तेव्हा ते खऱ्या अर्थाने ना खालून वरून सर्वीकडून व्यवस्थित क्लीन होतात. त्यानंतर बाहेरच्या ज्या मॅट वगैरे असतात ना त्या सर्व मी इथे क्लीन करत आहे. माझ्याकडे ही एक ग्रीन मॅट आहे, पण माहिती आहे का ही ना पायाला खूप रुतते आणि यामध्ये ना खूप घाण जी आहे साचून राहते धूर आणि इझिली तर अजिबात निघत नाही. याऐवजी ना जी ग्रासची असते ना ती परवडते खरंच, म्हणजे ती आणखी मी यूज नाही केलेली, हीच आहे माझ्याकडे, पण तिच्यातला धूर ना इझिली निघतो. ही क्लीन करायला मात्र खूप म्हणजे खूप वेळ लागला मला. आणि धूरही तुम्हाला दिसतच आहे किती काळं पाणी हे जात आहे. तरी मी 15 दिवसातून हिला क्लीन करत असते. आणि आता इथे बाहेरच हिला मी जे आहे सुकायला टाकत आहे, म्हणजे इथल्या इथे लगेच तिला यूजमध्ये घेता येईल. आणि त्यानंतर तोरण वगैरेही मी काढून घेतलं होतं. आणि आज माहीत आहे का या तोरणाला बरोबर 1 वर्ष पूर्ण झालेलं आहे. आणि 8-15 दिवसातून 15 दिवसातून तरी मी धुतेच धुते त्याला, महिना कधीच होऊ देत नाही, कारण जे पॉम्पॉम बॉल आहेत ना ते मग काळे पडतात आणि छान दिसत नाही त्यामुळे. आणि 1 वर्ष झालं बघा जसंच्या तसंच आहे, फक्त थोडीफार जी शाईन आहे ना ती कमी झाली मण्यांची वगैरे, बाकी सर्व मस्त आहे. आणि ही जी नेमप्लेट आहे हिला ना मी टोटली ऑइल पेंट दिलेला आहे आणि त्यामुळे मी ती आता पाण्याखालीच धुवत आहे. आणि तुम्ही म्हणाल की आता लाकडाची आहे तर म्हणून मी वरवरनंच व्यवस्थित धुवून घेत आहे, लाकडाला जास्त पाणी नाही लागू देत आहे. आणि ऑइल पेंट असल्यामुळे ना म्हणजे भीतीच राहत नाही कलर जायची वगैरे काही. आणि इतकी बारीक डिझाईन केलेली आहे ना बऱ्याच ठिकाणी पानं फुलं वगैरे, तर त्यामध्ये जी धूळ साचलेली आहे ना ती फक्त जर मी कापडाने वाईप आऊट केली असती ना तर खरंच निघालीच नसती. म्हणून सरळ असं नळाखाली धरलं आणि लगेच मग कापडाने जे सर्व काही पाणी होतं ना ते सर्व टिपून घेतलं मी. म्हटलं विनाकारण, कारण यासाठी जो वापरलेला लाकूड आहे तो प्लाय आहे, लाकूड नाही आहे. सॉलिड लाकूड असतं तर टेन्शनच नसतं, पण प्लाय कधीही फुगू शकतो पाण्याने. त्यामुळे फक्त म्हणजे असं वरवर धुतलं आणि कपड्यांनी ना मस्त असं लगेच कोरडं केलं. आणि हिला आता हिच्या जागेवर हँग करून देते. म्हणजे कामं करता करताच मी ह्या गोष्टींना जागेवरही ठेवून देत असते, म्हणजे त्याला पुन्हा असा वेगळा वेळ द्यायची ना गरज पडत नाही आणि आपलं कामही होऊन जातं.
आणि बघा ना, अशी घरी आपण नेमप्लेट बनवून म्हणजे पैसे तर वाचवू शकतोच, पण ना वेगवेगळ्या नेमप्लेट अशा यूजही करू शकतो. नाहीतर आपण विकत आणतो, एकच वर्षानुवर्षे वापरतो, पण अशा आपण स्वतः बनवल्यात ना, आपण मस्त म्हणजे वर्षातून 2 वर्षातून तिला चेंज करू शकतो. आणि बघा, दरवाजेही मुलांना लिहायला कमी पडतात. आरोहीने लिहिलं की माहीत नाही, इथे आरोही नाव लिहून आहे. आणि सरकारी काम बघा असं असतं, म्हणजे इथे ना भरपूर हवा येते, त्यामुळे ना दार खूप थोडं जरी उघडं ठेवलं ना धाड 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 वाजते. आणि बऱ्याचदा एकदा हे तुटलं होतं, त्यामुळे त्याची जी काय चौकट असते ना तीसुद्धा तुटली होती, तर ती त्यांनी चेंज करून दिली. आणि तेव्हापासनं अर्धी चौकट कलरफुल आहे आणि अर्धी चौकट ही तशी सिमेंटची दिसते. यावर्षी पाहते मला त्याला जर कलर यांनी दिला आणून ना, तर त्याला नक्कीच मी कलर करेल. आणि बाहेरच्या साईडला पॅसेजमध्ये सुद्धा मला कलरिंग ही करायचीच आहे. आणि आज ना मला कमेंट करून नक्की सांगा की तुमचंही असं होतं का, म्हणजे जोपर्यंत कामं करायला सुरुवात करत नाही ना तोपर्यंत असं होतं राहू दे, उद्या करेल, परवा करेल, थोड्या वेळानं करेल, संध्याकाळी करेल. पण जेव्हा कामं करायला लागलं ना तर असं वाटतं हे झालं का, जाऊ दे, आणखी एक करून घेते, वेळ आहे तर. आणि म्हणजे उत्साह वाढत जातो आणि भरभर भरभर भरपूर कामंही होत जातात. माझ्यासोबत नेहमी असंच होते. आता तिन्ही रूम क्लीन झाल्यावर म्हटलं होतं की जाऊ दे, आजचा ब्रेक घेते, उद्या करेल, किंवा आता दुपारचं राहू देते, संध्याकाळी थोडंफार करेल. पण नंतर मनावर घेतलं आणि बघा पॅसेज एरिया पण क्लीन केला आणि आता जे बटन आहे, स्विच बोर्ड आहे, तो सुद्धा क्लीन करायला घेतलेला आहे. आणि आपण नेहमी नेहमी क्लिनिंग करत राहिलं ना, खरं सांगते टेन्शन येत नाही. नाहीतर बघा तुम्ही बऱ्याच जणांकडे ना स्विच बोर्ड जे आहेत ना काळे कुट्ट झालेले असतात का, आणि किचनमधले तर विचारूच नका, कारण त्याला आपले खरकटे हात वगैरेही लागत असतात. पण आपण नेहमी नेहमी क्लिनिंग करत राहिलं ना तर मग त्या गोष्टीचं ना जेव्हा आपण म्हणजे असे फेस्टिवल येतात आणि क्लिनिंग करतो ना, आपला इतका लोड वाढलेला असतो, तो लोड ना जरा कमी होत असतो. आणि स्विचबोर्ड मी तर फक्त हा जो कापड आहे ना थोडासा ओला केला आणि क्लीन करून घेत आहे. जर तुमचे स्विचबोर्ड खूपच खराब असतील ना तर तुम्ही कोलिनने क्लीन करू शकता. कोलिन नसेल तर साधं आपलं कोलगेटचं पेस्ट असतं ना त्याने सुद्धा मस्त क्लीन होतात. आणि तेही नसेल यूज करायचं तर फक्त अर्धा चम्मच नीमसत घ्या आणि त्यामध्ये थोडासा सोडा आणि विम लिक्विड टाका. बघा त्या लिक्विडने सुद्धा स्विचबोर्ड मस्त क्लीन होतात. पण ते लिक्विड डायरेक्ट आपल्याला बटनांवर स्प्रेड नसते करायचं, कपड्यावर घ्यायचं आणि त्या कपड्याने मग स्विचबोर्ड क्लीन करायचे. आणि माझे हे स्विचबोर्ड ना नेहमी क्लीन करत राहते, म्हणून तुम्हाला बघा आता मी हे किचनचं स्विचबोर्ड आहे आणि क्लीन करायच्या आधी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे क्लीन करायची खरं तर गरजच नाही असं तुम्हाला दिसेल, पण आता क्लीनिंग केली तर त्यावर थोडीफार धूरही बसलेलीच आहे, त्यामुळे मी इथे क्लीन करत आहे. आणि माझ्या घरात ना म्हणजे बेडरूममध्ये 3, हॉलमध्ये 2 आणि किचनमध्ये 3 असे 7 सॉरी 8 जे स्विचबोर्ड आहेत, पण ते सर्व क्लीन करायला ना मला जास्तीत जास्त 10 मिनटं लागले असतील, कारण नेहमी करत राहते त्यामुळे ते ना असे काळपट किंवा पिवळसर हे पडलेलेच नव्हते. फक्त जो काही धूर होता, आता इतकं जाळं काढणं, भिंती वगैरे झाडणं वगैरे, त्यामुळे जो काही धूर होता ना तो क्लीन केला. आणि ऑल जे माझे स्विचबोर्ड आहेत ते इथे माझे मस्त असे क्लीन झालेले आहेत. आणि सर्व घर क्लीन करत आहे म्हटल्यावर माझं म्हणजे हॅपी प्लेसला मी कसं विसरेल. आणि खरं सांगू का, माझी गॅलरी क्लीन करायची ना अशी फारशी गरजच नाही आहे, कारण दररोज काही ना काही काम हे गॅलरीचं चालूच असतं. फक्त जे काही वरच्या साईडला जाळे लागलेले होते ना ते जाळे मी काढत आहे, कारण इतक्या वरनं दररोज म्हणजे झाडू नाही फिरवू शकत, त्यासाठी मोठाच झाडू लागतो आणि तो दररोज घ्यायचा म्हणजे लक्षच राहत नाही, कंटाळाही येतो. त्यामुळे वरचेवर ही क्लिनिंग चालू असते. पण आज ना मस्त या झाडूच्या मदतीने सर्व कानाकोपरा जो आहे गॅलरीचा तो क्लीन केला, सर्व जाळं काढलं, सोबत भिंतीही याच झाडूने ना झाडून घेतल्या. आणि फ्लोअर वगैरे तर काय दररोजच क्लीन हे होत असतं. आणि प्लांटचं विचाराल तर प्लांट कसं मी एक एक दोन दोन धुवायचा प्रयत्न करतच असते दररोज, कारण एक सोबत जर मी सर्व गॅलरी क्लीन करते म्हटलं ना तर पूर्ण दिवस मला कमी पडेल, कारण इतके सारे प्लांट्स आहेत माझ्या गॅलरीमध्ये, त्यामुळे ते सर्व मी स्किप करणार आहे. आणि आज फक्त ना गॅलरी ज्या आहेत जाळं काढून घेत आहे आणि व्यवस्थित झाडून घेत आहे अगदी कानाकोपरा. आणि जे प्लांट्स आहेत ते आता उद्यापासनं, आजपासनंच म्हटलं तरी चालेल, जे राहिलेले आहेत क्लीन करायचे ते सरळ नळाखाली क्लीन करणार आहे. आणि जे प्लांट्स म्हणजे मी हलवू शकत नाही, खूप डेलिकेट आहेत ना, ते तिथल्या तिथेच मग स्प्रे बॉटलने क्लीन हे होतीलच. आणि काम करता करता बघा काहीतरी माझ्या हातचं पडलं असं मला वाटलं, पण काहीच ॲक्च्युली पडलेलं नव्हतं, कारण बरेच जे आहे डेकोरेटिव्ह आयटम्स मी बनवलेले आहेत आणि वॉल पुट्टीचे असल्यामुळे ना पडले की खरंच फुटतात डायरेक्टली, त्यामुळे भीती असते मनात. आणि आज काहीसं तसंच झालं. आणि हे जे दिसत आहे ना हे काल जे काही डिक्लटर केलेलं होतं ते आहे. आणि काल नवरोबा घरी असल्यामुळे ना हे मी काही टाकून दिलं नाही, तर आज पहिलं काम ना ते केलं. आता पहिले ते घेऊन गेली, खाली टाकून आली, नाहीतर मग आणखी 10 प्रश्न असतात, काय काय फेकत आहे, कशाला फेकत आहे, इथे कामात येईल तिथे कामात येईल, नकोसं वाटतं, म्हणून ते नसताना हे सर्व कामं जी आहेत मला करावी लागत असतात. सो आता ही आहे आमची खरं तर ड्राय बाल्कनी म्हणू शकता, स्टोरेज रूम म्हणू शकता, स्टोअर रूम म्हणू शकता, म्हणजे सर्व काही आहे इथे. आमच्या घरात जो काही एक्स्ट्राचा जो कचरा असतो ना तो इथे साठवला जातो, अगदी हे जाळं काढायचे झाडूसुद्धा. तर इथे बघा सर्व जे जाळं जे आहे या गॅलरीतलं झाडून क्लीन केलेलंच आहे मी.
त्यानंतर ही विंडो ना काल मी केलेली आहे क्लीन, पण बाहेरच्या साईडनं केली नव्हती आणि जी ग्रिल आहे तीही पुसली नव्हती, कारण बाहेरनं इझिली पुसल्या जाते ती. आणि ह्या ज्या छत्र्या आहेत यांना मी विचारलं की आता देऊ का टाकून दिवाणामध्ये, कारण परतीचा पाऊसही कोसळून गेलेला आहे. आता काही पाऊस यायची म्हणजे तशी शक्यता नाही, पण तरी बोलले नाही राहू द्या आणखी 8 दिवस, 8 दिवसानंतर टाकशील. तर म्हटलं ठीक आहे. आणि इथे ना ग्रिल क्लीन करायला घेतलेली आहे मी, कपड्यानेच करत आहे, कारण जितके काही सॉक्स होते ना ते सर्व जे खराब होते ते सर्व आता पूर्णतः खराब झाले आणि फेकून दिलेत. आणि चला सर्व गॅलरी क्लीन झाली मस्त आणि भरपूर कामं झाली आज. आणि त्यानंतर बघा ही आहे साडी आणि ही साडी ना माझ्यासाठी खूप म्हणजे खूप खास आहे. आज नवरात्रीचा पहिला दिवस आणि आजचा कलर आहे येलो, तर म्हटलं चला आज ना ही साडी घालते. या कॉलनीमध्ये सुद्धा म्हणजे देवीची जी आहे स्थापना झालेली आहे आणि तिथे ना मला आरतीला जायचं होतं, त्यासाठी ही साडी काढली होती. आणि या साडीला जे काही लटकन वगैरे दिसत आहे ना ते म्हणजे मी घरीच लावलेले आहेत. खूप आवड होती मला आधीपासनं आणि ही साडी ना आईची आहे म्हणून ही जास्त खास आहे माझ्यासाठी. आईलाही माझ्यासारखीच आवड होती असे लटकन वगैरे, म्हणजे काही ना काही बनवत राहायची. तर या साडीला ना आम्ही दोघींनी असे लटकन लावले होते. आणि बघा इतकी सुंदर दिसते ही साडी अंगावर. आणि खरं तर ही आईची साडी आहे त्यासाठी तर खास आहेच, पण जेव्हा म्हणजे <laughs> आरूचे पप्पा पहिल्यांदा मला पाहायला आले होते तेव्हा मी ही साडी घातली होती. आणि झालं कसं होतं बघा, लग्न झाल्यावर ना एक फॅमिली फंक्शन होता, मी एक साडी घातली तर बोलले नाही ही नको घालू ती घाल. म्हटलं ती कोणती, तर बोलले मी पाहायला आलो होतो ती. तर मी बोलले ती माझी नव्हती, ती तर आईची होती, ती मी सोबत घेऊन नाही आलेली. तर ना त्यांनी मला आवर्जून पुढच्या वेळेस मी जेव्हा आईकडे गेली ना ती साडी घेऊन यायला लावली आणि तेव्हापासनं ती साडी माझ्याकडेच आहे. आणि म्हणजे मला घालायलाही खूप आवडते आणि दिसायलाही खरंच खूप मस्त साडी आहे. आणि बघा अगदी चापून चोपून जी आहे नेसल्याही जाते. आणि ब्लाऊजच्या गड्यावरून तुमच्या लक्षातही येईल, कारण ते ब्लाऊजसुद्धा आईच्याच म्हणजे आवडीचं तेव्हाचं ते शिवलेलं अगदी साधं सिंपल, पण साडी मात्र खूप मस्त लूक आहे हिचा. आणि कलरही फारच गोड आहे. या कलरला I think निंबू येलो कलर म्हणजे म्हणतात की काय, मला इतकं आठवत नाही आहे सध्या, तुम्हाला माहीत असेल तर नक्की मला सांगा. आणि इतका पोपट झाला ना, तुम्हाला खरं सांगते आज माझा मस्त अशी तयार झाले मी. आणि आरोही, आरोहीचे पप्पा आणि पिहू तिघंही मंदिरात गेले होते, देवीची जिथे स्थापना झालेली आहे तिथे. आणि मला बोलले जेव्हा आरतीची वेळ होईल ना तेव्हा तुला कॉल करू आणि तू पटकन येऊन जाशील. तर म्हटलं ठीक आहे. मस्त तयार होऊन ना कॉलची वाट पाहत होती, तर बघा तेच घरी आलेत आणि आरती करून आलेत. म्हणजे वेळेवर आरतीची अनाऊन्समेंट झाली आणि लगेच आरती चालू झाली. सो आणि मला ना असं तयार होऊन बघून, माझा पचका झालेला बघून आरू पिहू बघा काय मस्त जाम खुश झालेत आणि मला चिडवायला लागलेत. सो चला तर माझ्यासोबत काय नेहमीच हे असं होत असते, कारण कामं करता करताना बऱ्याचदा वेळ हा होऊन जातोच, कारण मला स्वयंपाक करायचा होता, तो मी आधी आटोपलेला होता. सो चला तर फ्रेंड, आता व्हिडिओ इथेच संपवते. आणि हो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल ना, प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्या कमेंटची ना खरंच मी खूप आतुरतेने वाट पाहत असते, सो कमेंटही करा. चला तर पुन्हा भेटते तुम्हाला अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.